हा बघा, आपला ज्वारीच्या पिठाचा मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. आणि तुम्हाला याची रेसिपी पाहायची असेल तर चला आता आपण कृतीकडे वळूया. आणि हा सुंदर ढोकळा, पण याची एक काळजी घ्यायची की याच्यासाठी आंबट दही वापरायचं आहे, इनो वापरायचा आहे, त्याच्यामुळे हा ढोकळा छान फुलतो. आता आपण रेसिपीकडे जाऊया आणि काय काय साहित्य लागतं ते पाहूया. चला. नमस्कार नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी ज्वारीचा ढोकळा बनवणार आहे. फार काही साहित्य लागत नाही, पटकन होणार आहे. तर मी इथे 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा अर्धा ह्याच मापाने अर्धा रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही बारीक घ्या, जाड घ्या, कुठलाही घ्या. इथे आपण ह्या कपाने 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धा कप रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एकदम म्हणजे आंबट दही घ्यायचं आहे अर्धा कप. इथे आपण अर्धा कप आंबट दही घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये जर दही आंबट नसेल तर तुम्ही याच्यामध्ये लिंबू सुद्धा पिळू शकता दह्यामध्ये. आणि थोडासा आपल्याला हिंग घालायचा आहे. आणि थोडंसं मी मिरची, 2 मिरच्या आणि आलं मी थोडंसं वाटून घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि बस आता हे आपल्याला छान असं खलवून घ्यायचं आहे. जेवढं पाणी लागेल तेवढं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय. मी आधी 1 कप घालून बघते. मी 1 कप घातलं होतं पाणी याच्यामध्ये, पण ते अतिशय घट्ट झाले. आता आपल्याला आणखीन घालायचं आहे. आपण भजीचं जसं पीठ मिक्स करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे. पातळ नाही, घट्ट नाही, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याच्यातच आपल्याला थोडीशी हळद पण घालायची आहे, म्हणजे जर आपला ढोकळा पिवळ्या कलरमध्ये होईल. त्याच्यात मी थोडीशी हळद घातलेली आहे, मीठ आपण नंतर घालूया. तर हे छान एक मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, छान असं आपलं मस्तपैकी असं बॅटर तयार झालेलं आहे. भजीसारखंच आपल्याला ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. बघा, हे असंच करायचं आहे आपल्याला. म्हणजे साधारण याला मला जे आपण ज्याने रवा मोजला होता, रवा आणि पीठ ज्वारीचं पीठ मोजलं होतं, त्याच याने मी कपाने मला जवळजवळ 1.75 कप पाणी लागलेलं आहे. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि जर तुमचं दही जास्त आंबट नसेल तर तुम्ही याच्यात लिंबू पिळू शकता. छान आता हे हळदीमुळे आपल्याला छान असा कलर आलेला आहे पिवळा. तुम्हाला हळद नसेल घालायचं तर मग तो जरा सफेद ढोकळा होईल. आता मी इथे आपण पिवळा ढोकळा करणार आहोत मस्तपैकी. असं वाटलं पाहिजे की तू चण्याच्या पिठाचा ढोकळा आहे म्हणून. आता हे काय करायचं आपल्याला, एक 10 मिनिटं आपल्याला जराशी झाकून ठेवायचं आहे. जास्त वेळ झाकून ठेवायचं नाही, 10 मिनिटं फक्त झाकून ठेवायचं आहे.
आता छानपैकी 10 मिनिटं झालेली आहेत आणि इकडे आपण पाणी पण उकळायला ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये सोडा किंवा इनो घातल्यानंतर जास्त वेळ आपल्याला थांबायचं नाही आहे, नाहीतर हे होईल, आपला ढोकळा छान फुलणार नाही. तर मी इथे इनो घातलेला आहे आणि छान आपल्याला आता हे फेटून घेऊन आता मी हे तेल लावलेलं भांडं आहे, छान भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि ढोकळा मी याच्यात ओतून घेणार आहे. मी भांड्यामध्ये छान बॅटर ओतलेलं आहे आणि खाली पाणी ठेवून मस्तपैकी आता आपल्याला 10 मिनिटं छान असं त्याला उकळून द्यायचं आहे, वाफवून द्यायचं आहे, म्हणजे आपला ढोकळा छान होईल. एक 10 मिनिटं मीडियम गॅसवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता आपला ढोकळा आपण चेक करूया ज्वारीच्या पिठाचा. एक 10 मिनिटं झालेली आहे. आ हा हा, बघा किती सुंदर दिसतोय ना. आपण सुरी घालून बघायची आहे ढोकळा आपला व्यवस्थित आहे ना, म्हणजे बघायचं की तो चिटकत नाही. बघा सुरीला अजिबात चिकटलेला नाही, आपला ढोकळा तयार आहे. आता हा आपण काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया. बघा किती सुंदर असा ढोकळा तयार झालेला आहे आपला ज्वारीच्या पिठाचा. आता हा आपण काढून घेऊन वड्या पाडूया. आता जो ढोकळा आपला बऱ्यापैकी थंड झालेला आहे आणि आपण छान त्याच्या वड्या कापून घेऊया. हा हा हा, बघा किती सुंदर ढोकळा झालाय आपला. आपल्याला हव्या तशा आपण वड्या पाडायच्या आहेत आणि मस्त याच्यावर याची मोहरी, कढीपत्ता, थोडी साखरेचं पाणी असं घालून याचं मस्त आपल्याला तडका द्यायचा आहे. तर मी हे कापून घेते व्यवस्थित. हे बघा छान आपला ढोकळा कापून झालेला आहे ज्वारीचा आणि तुम्ही बघा इथे किती छान असा मस्त झालेला आहे. बघा किती सुंदर दिसतोय ज्वारीचा ढोकळा. आता याच्यावर आपल्याला फोडणी घालायची आहे. ह्या फोडणीमध्ये मी थोडी साखर, मोहरी आणि कढीपत्ता घातलेला आहे, हिंग घातलेले आहे. साखर नक्की घाला आणि थोडंसं पाणी घाला, त्याच्यामुळे काय होईल माहिती, घशाला असं चिटकत नाही आणि तो छान होतो असा. साखरेचं पाणी आवर्जून घाला ढोकळ्यावर. आता याच्यावर आपल्याला थोडंसं खोबरं घालायचं आहे सजावटीसाठी. थोडी कोथिंबीर पण आपण घालणार आहोत. आणि हा आपला मस्त असा ज्वारीचा ढोकळा तयार आहे. बघा किती सुंदर दिसतोय. मी खाऊन पण बघते. फक्त याची एकच काळजी घ्यायची की हा जेव्हा ज्वारीचा ढोकळा करू ना तेव्हा दही आंबट हवं. आंबट दह्यामुळे ते ज्वारीचा ढोकळा छान होतो. अगदी आंबट नसेल तर तुम्ही लिंबू पिळा आणि इनो किंवा सोडा घाला. सोडा शक्यतो घालू नका, कारण कधी कधी सोडा व्यवस्थित मिक्स झाला नाही तर त्याचे असे लाल लाल डाग येतात. त्यामुळे इनोचा वापर, साधं इनो असतो ते घाला, त्यामुळे ढोकळा छान होईल. आता मी तुम्हाला एक खाऊन पण दाखवते.
हे बघा, केवढा जाळीदार छान झालेला आहे आणि मी तो खाते पण. खूप मस्त झालेला आहे. आणि याच्यात आवर्जून साखरेचं पाणी घाला, म्हणजे मस्त तो आंबट गोड लागेल. आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय मैत्रिणींनो. कसा वाटला तुम्हाला ज्वारीचा ढोकळा ते नक्की मला सांगा.